नमस्कार, मी मनीषा. आजच्या व्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजचा स्पेशल व्लॉग आहे दिवाळीची साफसफाई आणि मी कशी केली आहे आणि माझ्या घरात किती पसारा झाला आहे ते मी आज तुम्हाला दाखवते. मध्ये खूप सारा असा पसारा पडला होता, कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, तुपाचे बॉक्स येऊन पडले होते, तुपाचा माल लावायचा होता आणि दिवाळीची साफसफाई करायची होती. तर आता ही सगळी कामं पटपट आणि कशी करणार आहे ते पहा तुम्ही. सगळ्याच महिलांना दिवाळीची खूप गडबड असते आणि आता एक एक रूम साफ करणार आहे, कारण पूर्ण सगळं एकदम करायला गेलं तर होतच नाही आणि मला तर ऑलरेडी मानेचा प्रॉब्लेम आहे. लिमिटेड जागा असते, त्याच्यात आपल्याला सगळं ॲडजस्ट करायचं असतं. आता हे मी कप्पे असे बनवून घेतलेले त्यासाठी, तर त्याच्यामध्ये हा माल आता मी ठेवून घेते. तर सगळे बॉक्स पहिले खोलते, म्हणजे थोडीशी अडचण घरातली कमी होईल. तर आता दिवाळी चालू आहे आणि असं फ्रेश तूप आले, तर तो सगळा माल मी लावून घेते. ॲक्च्युली हा 10 ते 15 दिवसात सगळा संपणारा माल आहे, कारण ऑलरेडी भरपूर ऑर्डर आलेल्या आहेत तुपाच्या, त्यामुळे तोपर्यंत आपण हे लावून घेऊ. डिलिव्हरी द्यायच्या आहेत सगळ्यांच्या. फराळाची गडबड, कंटेनमध्ये फराळ दाखवायचा आहे सगळा, ती एकीकडे धावपळ चालू आहे आणि हे एकीकडे चालू आहे माझं. प्रकारे माझा 15 ते 20 किलोचा माल इथे लावून झालाय सगळा व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवून घेतलाय मी आता तो. आणि आता मला बाकीचे कामं पण करायची. थोडंसं घरातली साफसफाई दिवाळीची चालू आहे, आज पूर्ण करून घेणार आणि उद्यापासून एक एक फराळाचं कंटेन आपल्याला चालू करायचं आहे. किचन पूर्ण खाली आला होता आणि असा गच्च भरला होता की कुठून साफसफाईला चालू करावं हे समजत नव्हतं. नंतर एक एक करून साफ केलं सगळं, जे नको आहे ते टाकून दिलं आणि असा किचन माझा एकदम क्लीन झाला. तेव्हा कुठं मला थोडंसं बरं वाटलं. दिवाळीची साफसफाई, मग यांनाही साफ करण्याची वेळ आलीच होती, तर यांची साफसफाई कशी केली ते पहा. अशी डॉलला आता चांगली आंघोळ घालायचं काम चाललंय. तर साबण लावते, तर तोंड बघा कसं काळं काळं झालं एकदम.
आपण आंघोळ तर करतो, बट आज मम्मी डॉल्सला पण आंघोळ घालते.
हे घरात ठेवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे, ह्याच्यासाठी खूप. आमचे बिचारे सगळे टेडी साबण लावून अगदी ब्रशने घासून घासून धुतले होते, कारण आज ऑक्टोबर महिन्याचं ऊनही चांगलं कडक पडलं होतं, त्यामुळे सुकणार होते ते छान. अगदी छोट्या बाळाला आंघोळ घालतोय तसं या टेडींची आमच्या आंघोळ चालू होती.
बिचारा वजनाने धुवून थोडंसं साईडनी उसवलाही गेला. आता तेही काम वाढलं होतं. आणि टेडी एवढे मोठे होते की हे वॉशिंग मशीनला मी टाकू शकत नव्हते आणि मशीनमध्ये टाकल्यामुळं टेडीचे जे डोळे असतात तेही अनेकदा तुटले जातात. त्यामुळे मी ती रिस्क घेतलीच नाही. सगळ्यांना असं हातावरच धुवून काढलं आणि मस्त उन्हामध्ये सुकायला ठेवले. आता सगळ्यात लास्ट हा आमचा पांडा घेतला होता आणि त्याचा रंग थोडासा व्हाईट असल्यामुळे तो थोडा काळा झाला होता, त्यामुळे त्याला जरा घासायला लागलं आणि त्यालाही असं मस्त चकाचक काढले. फायनली सगळे टेडी धुवून झाले, त्यांना सुकायला घातलं आणि नंतर आम्ही आलो धान्य सुकवायला, कारण आजचं एवढं ऊन पडलं होतं तर त्याचा फायदा आम्ही घेत होतो. आणि मस्त इकडे आमची पिकनिक पण चालू होती. छान फ्रूट आणले होते खायला. सिद्धीचं सायकल खेळायचं काम चालू होतं, त्यामुळे एक पिकनिक पण झाली आणि आमचं कामही झालं. 4-4:30 वाजेपर्यंत ही कामं आवरून घेतली आणि मग घरी आलो. तरी टेडी छान असे मस्त सुकून आमचे आता रेडी झालेले. तर त्यांना सगळ्यांना असं छान सेट करून घेतलं आणि एकदम फ्रेश वाटत होते ते. त्यांना पाहून सगळ्यात जास्त फ्रेश मला वाटत होतं, कारण खूप छान वाटत होते ते आज. घर तर एकदम क्लीन झालं होतं, पण मला तर एवढा त्रास होत होता, कारण पूर्ण दिवसभर काम चालू होतं आणि आता खूप थकली होती. संध्याकाळी छान दिवाबत्ती वगैरे केली आणि फ्रेशही वाटत होतं आणि थकवाही जाणवत होता. त्यानंतर मग कपड्यांच्या घड्या घातल्या. नमस्कार. दिवाळीची तर साफसफाई झाली, पण माझ्या मणक्याची अशी अवस्था झाली आहे मैत्रिणींनो, कारण खरंच खूप बॅक पेनचा प्रॉब्लेम आहे मला. आणि मी असा मणक्याचा छान बेल्टही मागवला आहे. म्हणजे काम तर करायचं आहे पण बेल्ट लावून करायचं. दिवाळी तर केल्याशिवाय राहणार नाही. मग झोपून आपल्या घरचं काम कुणी करायला येणार नाही, त्यावर मी हे सोल्युशन काढले. तर तुम्हाला कसं वाटलंय नक्की कमेंट करून सांगा.
सफाई करून पूर्ण थकली होती मी आणि अजूनही बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल पूर्ण बाकी होता, पण आता तो मी नंतर करेल. मला फराळाला सुरुवात करायची खरं तर. आणि अशा प्रकारे दिवाळीमध्ये घर उजळून निघतं, पण आमच्या बायकांची कसरत असते पूर्ण, कारण एक्स्ट्राची कामं खूप असतात. रोजचं जेवणाचं काम तर प्रत्येक महिला करावंच लागतं, पण इतर साफसफाईची कामं असतात, ती थोडी थोडी करून करावीच लागतात. महिला कितीही आजारी असो, काही असो, तिला तिची घरातली कर्तव्य ही करावीच लागतात. प्लीज घरातले मुलांनी किंवा प्रत्येक सदस्यांनी होईल तेवढी प्रत्येक महिलेला मदत करा आणि तिला समजून घ्या. सगळ्यांना हॅपी दिवाळी. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Wow!